नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचा विषय आहे आपल्या पायाची जी बोटं असतात त्यामधील अंतर असतं, त्यावरून त्या व्यक्तीचा स्वभाव ओळखता येतो का? तर मित्रांनो, पायाच्या अंगठ्या शेजारील बोटामधलं अंतर जर जास्त असेल किंवा सगळ्या बोटांमध्ये जर जास्त अंतर असेल किंवा तुम्हाला मी तळपायावरचे व्हिडिओ टाकलेला आहे, काही लोकांचे पाय सगळ्यांचे सारखे नसतात, काहींचे तळपाय हे खोलगट असतात, काहींचे सपाट पाय असतात, लक्षात घ्या, काहींचे पाय असे चौकोनी असतात आणि काहींचे पाय निमुळते असतात, त्याता त्यातही छोटा पाय आणि मोठा पाय अशा गोष्टी असतात, लक्षात घ्या. तर मित्रांनो, आज आपण याच्यावरतीच बघणार आहोत की जर माणसाच्या जास्त अंतर असेल बोटांमध्ये पायाच्या तर त्याचा स्वभाव कसा असतो आणि तो आपल्याला ओळखता कसा येतो. तर मित्रांनो, ज्यांच्या पायाची बोटं ही नॉर्मल असतात, अंगठ्याच्या शेजारची जी चार बोटं असतात नॉर्मल दिसतात, तर ते नॉर्मल आणि सर्वसाधारण माणसाचं लक्षण आहे आणि नॉर्मल या गोष्टी चांगल्या मानल्या जातात, लक्षात घ्या. परंतु काही लोकांचे जे पाय आहे, जो अंगठा असतो आणि त्या अंगठ्याच्या शेजारचं जे बोट असतं मित्रांनो, त्याच्यामध्ये जास्त अंतर असतात. अशी जी माणसं असतात मित्रांनो, ही प्रचंड कॉन्फिडन्स असलेली लोकं असतात, प्रचंड इच्छाशक्ती असलेले मो-, लोकं असतात, परिश्रम करणारे लोकं असतात, लक्षात घ्या. यांचे पाय जमिनीवर राहतात आणि काहीतरी करून दाखवण्याची किंवा हार्ड वर्करमध्ये सुद्धा ही लोकं मोडतात, लक्षात घ्या. ज्या लोकांच्या पायाची बोटं ही सगळी एकत्र असतात, जोडलेली असतात, जास्त अंतर नसतं पायाची बोटांमध्ये, तर मित्रांनो अशी माणसं थोडी नशीबवान समजली जातात. ज्यांची बोटं नॉर्मल असतात, सारखी असतात, ज्यांच्या पायाची बोटं सरळ असतात, नॉर्मल असतात, कुठेही वाकडी तिकडी नसतात मित्रांनो, अशी लोकं ही भाग्यवान मानली जातात. आलं लक्षात? का मानलं जातात? त्याला कारणही तसंच आहे मित्रांनो. कारण ही जी माणसं असतात या लोकांना कष्ट कमी असतात, परिश्रम कमी असतात, लक फॅक्टर जास्त असतो आणि त्यामुळेच यांची बोटं एकदम नॉर्मल असतात आणि यांना सगळ्या गोष्टी सरळ आणि सहज मिळालेल्या असतात, त्यामुळे त्यांची बोटं तशी असतात. काही लोकांची बोटं वाकडी तिकडी असतात, लक्षात घ्या. आणि खू-, जसं मी मागाशी सांगितलं, खूप जास्त अंतर. आता बघा, ज्यांची बोटं वाकडी तिकडी किंवा मोठी असतात किंवा ज्यांच्या पायाच्या बोटांमध्ये अंतर जास्त असतं मित्रांनो, ही लोकं भराभर झाडावर चढू शकतात, टोकावर कुठेही उंच ठिकाणी जाऊ शकतात, कुठेही त्यांना तुम्ही वाळवंटात वगैरे, जसं तुम्ही आपण म्हणतो उंटात वाळवंट जे जहाज म्हणतो आपण वाळवंटातलं उंटाला, तशा पद्धतीने लोकं झपाझप चालू शकतात, लक्षात घ्या. तसा ह्या लोकांना तो प्रॉब्लेम येतो, कारण यांची बोटं नॉर्मल आणि एकाला एक चिटकलेली असतात, लक्षात घ्या. हा फरक असतो ह्या नैसर्गिक गोष्टी मित्रांनो. म्हणून तर आपल्याला स्वभाव कसा ओळखता येतो लक्षात घ्या, की जर बोटं वाकडी तिकडी असतील, मोठी असतील, <clears throat> कमी जास्त नसतील आणि अशा बोटांमध्ये जर जास्त अंतर असेल मित्रांनो, तर याच्यामुळे ही माणसं कष्टाळू असतील आणि ही लोकांचे विचार करण्याची किंवा जे खूप विचार ह्या लोकांच्या डोक्यामध्ये असतात असं म्हणतात. आणि ज्या बो-, लोकांची बोटं नॉर्मल आणि सरळ असतात ही लोकं कमी विचार करतात, जसं मगाशी मी म्हणालो का ते नशिबान असतात.
अशा प्रकारे ज्यांची बोटं, तुम्ही तुमच्या पायाची बोटं बघा मित्रांनो. आता ते मागचा एक विषय टाकलेला आहे मी का जर अंगठ्या शेजारचं बोट मोठं किंवा छोटं, ते मी तो विषय टाकलेला आहे का जर मोठं बोट जर असेल अंगठ्या शेजारचं तो ती माणूस किंवा स्त्री असेल तो त्याचा वर्चस्व असतं आपल्या घरावरती. आणि ज्यांचं बोट जे अंगठ्या शेजारचं छोटं असतं ती माणसं कमी बोलणारी असतात आणि घरामध्ये ते कुठल्याही प्रकारचं वर्चस्व किंवा कोणाच्या विरोधामध्ये जात नाही आणि हार्ड वर्कर असतात आणि घरातले आज्ञाधारक वगैरे असं आपण त्यांना मानतो. मित्रांनो, पायांचे बोटांवरनं आपल्याला स्वभाव सहज ओळखता येतो. आणि हा छोटासा व्हिडिओ होता, काही लोकांनी विचारलं होतं त्यामुळे तो हा व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला हा बोटांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.